नमस्कार. पाचच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. पाकिस्तानात पेशावर इथल्या बाचाखान विद्यापीठाच्या परिसरात दहशतवाद्यांनी आज केलेल्या हल्ल्यात 25 जणांचा मृत्यू तर 50हून अधिक जखमी झाले आहेत. मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त होत आहे. आज सकाळी दाट धुक्याचा आसरा घेत 12 दहशतवादी विद्यापीठ परिसरात घुसले. या दहशतवाद्यांनी केलेल्या बेछूट गोळीबारात सुमारे 60 ते 70 विद्यार्थ्यांना गोळ्या लागल्याची माहिती पाकिस्तानच्या मंत्र्यांनी दिली आहे. तेहरीक ए तालिबान या दहशतवादी संघटनेनं या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे. पाक लष्कराकडून विद्यापीठ परिसरात कारवाई सुरू असून 4 दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात यश आलं आहे. हा हल्ला घडला तेव्हा विद्यापीठात सुमारे 3600 जण उपस्थित असल्याची माहिती कुलगुरूंनी दिली. पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांनी या हल्ल्याचा तीव्र निषेध केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही हल्ल्याचा निषेध केला आहे. हैदराबाद विद्यापीठातील रोहित वेमुलाच्या आत्महत्येची घटना दुर्दैवी असल्याचं सांगून काही घटनांचा विपर्यास करण्यात आल्याचं केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री स्मृती इराणी यांनी सांगितलं. त्या आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत बोलत होत्या. रोहितनं आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या पत्रात कोणाचंही नाव असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. राज्य पोलीस या घटनेची चौकशी करत असून या चौकशीत सत्य सामोरं येईलच असं सांगून हा दलित आणि दलितेतर यांच्यातील संघर्ष नसल्याचंही त्या म्हणाल्या. रोहित वेमुलाच्या कुटुंबियांच्या दुःखात सहभागी असल्याचं इराणी यांनी सांगितलं. वसतिगृहातून केलेल्या निलंबनाला विद्यार्थ्यांनी उच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं, मात्र न्यायालयानं स्थगिती द्यायला नकार दिला होता अशी माहिती त्यांनी दिली. विद्यापीठानं नियमानुसार कारवाई केल्याचंही त्या म्हणाल्या. सौर प्रकल्पांसाठी 5050 कोटी रुपये मंजूर करण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाच्या आज झालेल्या बैठकीत घेण्यात आला. वीज दर धोरणात सुधारणा करण्याच्या तसंच सेंद्रिय खतांना अनुदान द्यायलाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिल्याची माहिती केंद्रीय मंत्री रविशंकर प्रसाद, अनंतकुमार आणि पियुष गोयल यांनी नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत दिली. सौर ऊर्जा अधिक किफायतशीर ठरावी यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं गोयल यांनी सांगितलं. देशाच्या IRNS-1E या दिशादर्शक उपग्रहाचं इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं आज श्रीहरिकोटा इथून यशस्वी प्रक्षेपण केलं. भारतीय क्षेत्रीय दिशादर्शक प्रणालीतल्या 7 उपग्रहांपैकी हा 5वा उपग्रह आहे. ध्रुवीय प्रक्षेपक यान C-31 द्वारे सकाळी 9:31 हा उपग्रह अवकाशात झेपावला. दिशादर्शक प्रणालीसाठी स्वतःचा उपग्रह असणाऱ्या देशांच्या पंक्तीत बसण्याच्या दिशेनं भारतानं टाकलेलं हे आणखीन एक पाऊल आहे. जमिनीवरच्या एखाद्या वस्तूच्या अचूक स्थानाविषयीची माहिती या प्रणालीमुळे मिळणार आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी इस्रोच्या शास्त्रज्ञांचं आजच्या यशाबद्दल अभिनंदन केलं आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचे अध्यक्ष AS Kiran Kumar यांनीही शास्त्रज्ञांचं अभिनंदन केलं आहे.
मुंबई शेअर बाजारात आज दिवसभर नरमाईचं वातावरण राहिलं. निर्देशांकात 417.80 अंकांनी कोसळून दिवसअखेर 24,062 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी 125.80 अंकांनी घसरून 7,309.30 शतांशावर बंद झाला. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान परवानगी न घेता सभा घेतल्याप्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना आज कुर्ला न्यायदंडाधिकारी न्यायालयानं दिलासा दिला. केजरीवाल आज न्यायालयात हजर राहिले. 10,000 रुपयांच्या जात मुचलक्यावर आणि हमीपत्रावर त्यांना प्रत्येक सुनावणीला हजर न राहण्याची सवलत दिली. आपचे सतीश जैन यांनी हे हमीपत्र सादर केलं. मुंबई वाहतूक पोलिसांची परवानगी न घेता अरविंद केजरीवाल यांनी प्रचारसभा घेतली होती. ऑस्ट्रेलियातल्या कॅनबेरा इथं आज ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या चौथ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात आघाडीचे फलंदाज वगळता इतर फलंदाजांच्या ढिसाळ कामगिरीमुळे भारताची पराभवाची मालिका सुरूच राहिली आणि या सामन्यात भारताचा 25 धावांनी पराभव झाला. ऑस्ट्रेलियानं भारतासमोर विजयासाठी ठेवलेल्या 349 धावांच्या आव्हानाचा पाठलाग करताना आघाडीच्या फलंदाजांनी धडाकेबाज सुरुवात करून दिली. सलामीवीर रोहित शर्मा 41 धावांवर बाद झाल्यावर 126 धावांची तडाखेबंद खेळी करणारा शिखर धवन आणि 106 धावा फटकवणारा विराट कोहली यांनी 212 धावांची भागीदारी केली. मात्र त्यानंतर भारतीय फलंदाजांनी केलेल्या हराकिरीमुळे भारताचा डाव 323 धावात आटोपला. त्याआधी प्रथम फलंदाजी करताना ऑस्ट्रेलियानं 50 षटकात 8 बाद 348 धावांचा डोंगर उभा केला. शतक ठोकणारा फिंच आणि 93 धावा करणारा वॉर्नर यांनी ऑस्ट्रेलियाच्या धावाला आकार दिला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.